आणि आता बघा फळ पण धरायला सुरुवात झालेली आहे. घे ना आतमध्ये. तुला भिजला ना, आलास ना भिजून? आला आंघोळ करायच्या आधी झाडू लावायच्या आधीच आलास ना भिजून? सांगितलं कोणी बाहेर जायला, दुसरा पण येईल. सर्दी झाली त्या आधी. इकडे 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 ये का? कशाला भिजायचं एवढं? हा बघा चहा ठेवलाय. आज चहामध्ये साखर ना थोडीशी कमी झाली होती म्हणून पुन्हा साखर टाकून जरा कडवते. इथे हे कुकर लावून झालेलं आहे. वाघ्या शेरू यांचं खाणं आहे. ह्याच्यामध्ये मला भाजी करायची काळे वाटाणे, पण कडधान्य आत्ता करू का संध्याकाळी तो विचार चालू आहे माझा. आणि इथे चपात्या माझ्या करून झालेल्या आहेत. हे बघा, तर कुणाच्या बाबांना चहा आणि चपाती खायची, त्यांना आवडते चहा आणि चपाती. एक मिनटं. तर हे बघा चहासोबत चपाती आमच्याकडे आवडीचं आहे हे चहा आणि चपाती. गरम गरम चपाती असेल ना. हे घ्या. आज काय आमच्याकडे सगळ्यांना सुस्ती आलेली आहे, पाऊस पडतोय ना. हे दोघं पण बघा वाघ्या शेरू दोघं पण गाढ झोपलेले, आत्ताशे उठलेत ते ना. ह्यांना पण खायला जायचंय. थांबा जरा थंड करते, बसा बसा इथे, मी आली भाजी घेऊन. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आत्तासा कुठे थोडासा पाऊस थांबलेला आहे, भरपूर पाऊस पडतो सकाळपासून. सकाळी ना आम्ही उठलो ना म्हणजे 5:30च्या दरम्यान उठतोच आम्ही, 5-5:30 ठरलेला टाईम आहे आमचा. इतकं काळोख ना बाहेर, बापरे. म्हणजे 6 वाजल्याच्या नंतर आम्ही बाहेर आलो तरी पण इतका अंधार, नाही तर नेहमी 6च्या दरम्यान की नाही इतका अंधार नसतो, इतका अंधार होता. आणि हा पाऊस आज जाईल असं वाटत नाही आहे. सगळीकडे असं आभाळ आहे ना, म्हणजे ढगाने सगळं भरलेलं आहे. त्याच्यामुळे आज काही बाहेरचं काही करायला मिळेल असं वाटत नाही आहे आम्हाला. तर कोणाला देवांना पण सुस्ती आली होती म्हणून ते झोपले होते थोडा वेळ. मग आणि बागेतलं कसं करायचं पण म्हटलं संध्याकाळी थोडासा पावसाचा अंदाज घेऊन मग करूया जरा थोडीशी साफसफाई. म्हणजे घरातलं बघा झालं आहे ना आता, आता म्हटलं थोडंसं बाहेरचं पण करूया. तर मला की नाही पालेभाजी खायची आज, म्हणजे मिक्स पालेभाजी असते ना ती. काय झालं की मंगळवारचा बाजार चुकला होता, म्हणजे आम्ही गेलो नाही, थोडासा कंटाळा केला. त्याच्यामुळे मग आता भाजी वगैरे घरातली सगळी संपलेली आहे, काहीच नाही आहे भाजी. आज वार आहे शनिवार आहे, म्हणजे शनी रवी सोम 2 दिवस आपल्याला काढायचे त्याच्या तरी ते काही निघतील असं काही फारसं असं काही चिंता नाही भाजीची, आम्ही दोघंच जणं असल्यामुळे. सकाळी जरी एक टाईम भाजी केली तरी आम्हाला 2 वेळेस होऊन जातं, असं सगळं आहे. त्याच्यामुळे फारसं असं काही वाटत नाही. आणि दुसरं काय काम करायचं आहे मला आज, दळण वगैरे काढायचं आहे. म्हणजे आता साफसफाई झाली पण आता बाकीचं सगळं जे आहे म्हणजे दळण पीठ बीठ जे काही संपलेलं ते सगळं तयार करून ठेवायचं आहे. कुणाल आपला येणार आहे, बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई कुणाल कधी येणार, आपला बाबू कधी येणार असे विचारतात. तर कुणाल की नाही येणार आहे सप्टेंबरमध्ये, मला वाटतं 5 का 6 तारखेदरम्यान येईल तो, म्हणजे गणपती यायच्या आधी तो येईल, एखाद दिवस आधी तरी येईल तो असं. त्याच्यामुळे सगळं काम मला आता सगळं आटपून घ्यायचं, म्हणजे पीठ बीठ जे काय ना सगळं तयार करून ठेवायचं जे काही संपलेलं असेल ते सगळं. त्याच्यामुळे म्हणजे तो आला की मग मला कसं त्याला वेळ देता येईल ना, म्हणून मग हे सगळं तयारी आता करून घेते मी. तर चला आता बागेमध्ये आलेले, कुणालच्या जरा खातात म्हणून मी आले बाहेर. त्यांचा आता फोन आलेला आहे, आता फोनवरती गप्पा मारत बसले. तर थोडीशी मिक्स भाजी म्हटलं काढून घेऊया, जे काय आले ते थोडंफार. रान की नाही भरपूर वाढलं आहे हो, किती आम्ही दोघांनी साफ केलं होतं, तुम्ही बघितलं असाल व्हिडिओमध्ये, पण जसं होतं ना तसंच परत झालेलं आहे. म्हणजे आमची इतकी मेहनत आहे ना सगळी वाया गेलेली आहे. काय करायचं आता. ठरवलं आहे माहिती आहे काय आम्ही की झाडं जी मोकळी करून झालेलं आहे, फक्त 2 झाडं बाकी आहेत आपली अजून, ते पण घरात साफसफाई होते म्हणून राहिलं होतं ना, तर ते पण झालं असतं. म्हणजे झाडं मोकळी करून झाले का नंतर हे जे वाढलेलं रान आहे ना लांबचं लांबचं ते काय आधी साफ नाही करायचं, फक्त घराजवळचं आहे ना ते थोडं थोडं आम्ही करून घेणार आहोत, कारण वावरायला आपल्याला बरं पडेल म्हणून. घराजवळचं काय एवढं फारसं असं वाढलं नाही आहे, पण तरी पण थोडं थोडं म्हटलं साफ करत जायचं. आणि नंतरला पाऊस गेल्यानंतर कमी झाल्यानंतर ते काय त्याला म्हणतात कटिंगवाले असतात ना ते, इथे आमच्याकडे पण बघावं लागेल कुठे आहे काय नाही ते. म्हणजे कुणालच्या बाबा म्हणत होते की त्यांनाच बोलून करूया नंतरला पाऊस गेल्यानंतर, कारण आमची मेहनत सगळी वाया चाललेली आहे, असं सगळं आहे. तर चला भाजी बघूया काय काय. वालीच्या शेंगा माझ्या बघते, माझ्या आवडीची भाजी आहे ती. तर ह्या आंब्याच्या झाडामध्ये बघा भोपळा आणि काकडीची वेल लावली होती, फुलं तुम्हाला दाखवली होती, आणि आता बघा फळ पण धरायला सुरुवात झालेली आहे.
ती बघा समोर तुम्हाला काकडी दिसते छोटीशी बघा, म्हणजे माझ्या लेकाला काकडी खायला मिळणार या गोष्टीचा मला आनंद होतोय. धरायला सुरुवात बघा झालेली आहे. आपल्याकडे थोडंसं जरा उशिरा, कारण बियाणं कसं उशिरा लावलं होतं ना, त्याच्यामुळे मग असं झालं ते. पण कुणाला येईपर्यंत काकडी तरी माझ्या लेकाला मिळेल खायला, असं या गोष्टीचा मला आनंद झाला आहे. आणि वेल बघा आपली छान अशी तयार झालेली आहे. तर एक तुम्हाला जवळून दाखवते, ही बघा माझं आत्ताच लक्ष गेलं, ही बघा कशी काकडी एक. हे असं बघितलं ना इतका आनंद होतो ना या गोष्टीचा. हे पहिलं फळ आहे आपलं. आ ये एक मिनटं जरा, त्याला म्हटलं काहीतरी कर स्प्रेनी. तर ह्या बघा आपल्या वालीच्या शेंगा, कधीही वेल माझी मोठी होईल, झाले छान. ते वर अशी कशी हळूहळू ती होईल. ह्या बघा ह्या छोट्या छोट्या ह्या अशा चार पाच चार पाच शेंगा असतात, मग त्या काढून घ्यायच्या आणि मग त्याची मिक्स भाजी करायची. काय करणार, हे बघा काढून घेते मी, किती छान वाटतं ना बघायला. बघा अशी ताजी भाजी काढायची आणि डायरेक्ट बनवून खायची. काढू शेंगा ना ह्या, तिथे पहिला बघूया ना किती आहेत त्या. आधी पहिला तिकडे बघून येते, जर का जास्त असतील ना मग काढणार नाही मी, आणि जर का वाटलं की कमी आहेत तर काढते. तर ह्या पानांची भाजीसुद्धा खूप मस्त लागते, एकदम चविष्ट भाजी होते. त्याच्यामुळे ह्याची कोवळी कोवळी पानं घ्यायची, पण जून झालेली नाही, मग ती खाताना जरा हे होतं. मग अशी बारीक बारीक बघा, ही बघा ही कोवळी पानं आहेत ना, ह्याची जर भाजी इतकी चवीला भारी लागते ना, खूप सुंदर लागते. आणि अजून मी आता आज आहे ना ही वालीच्या शेंगा मी टाकणार आहे नवीन नोव्हेंबर महिन्यासाठी, गुपचूप टाकणार आहे, कोणाच्या बाबांना सांगणार नाही मी, रुजवणार गुपचूप. त्यांना आवडत नाही ना म्हणून मग ते मला ओरडत बसतात. मग असं सगळं आहे. चला काढूया, मी ना सगळं काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. ही बघा घेतली काढून भोपळ्याची पानं, फुलं, अरे पडलं. आणि ह्या बघा चवळीच्या शेंगा ह्याच्या तयार झालेल्या ना त्या काढल्या आणि त्याला जून होऊन जातात मग. आणि ह्या 2-3 मिरच्या काढल्यात. आता छानपैकी आपण ह्याची भाजी करून घेऊया मस्त. काय तुमचं काय, दोघांना भूक लागली आता, चला खायला जायचं, चला. तर मिक्स पालेभाजी ही भाजी पौष्टिक तर आहेच, पण चवीला सुद्धा अप्रतिम लागते. आणि दरवर्षी ह्या ज्या भाज्या बघा येतात ना आपल्या काय म्हणेन मी बागेमध्ये, त्यावेळेस मिक्स भाजी आमची ठरलेली असते. तर इथे बघा भाजीसाठी मी काय काय घेतलेलं आहे. तेल टाकलं आहे कढईमध्ये, थोडंसं तेल जरा जास्त टाकलेलं आहे. कांदा भरपूर टाकायचा फोडणीला, मिरच्या आणि लसूणसुद्धा थोडंसं जास्त घ्यायचा. आणि चांगला असा कांदा लालसर करून घ्यायचा. आणि त्यात नंतरला स्वच्छ धुतलेली चिरलेली जी पालेभाजी आहे ना सर्व ती टाकून घेतलेली आहे. चांगली अशी मिक्स करून घेतली, एक वाफ आणली आधी आणि नंतरला मग भाजीचा अंदाज घेऊन त्यात मीठ टाकलेलं आहे. आता ह्याच पद्धतीने पालेभाज्या बघा आमच्याकडे केल्या जातात, कांदा, मिरची आणि ओलं खोबरं टाकून. आणि दुसऱ्या पद्धतीच्या असतात म्हणजे टॅमॅटो वगैरे टाकून पण असतात ना ग्रेव्हीवाल्या, त्या आवडत नाही आमच्याकडे. त्याच्यामुळे पालेभाजी याच पद्धतीने म्हणजे सुकीच भाजी केली जाते आमच्या घरामध्ये. तर 2 मिनटं भाजी की नाही शिजून घेतली झाकण ठेवून आणि एक 2 ते 3 मिनटं शिजते आणि मग त्यात टाकलेलं ओलं खोबरं मिक्स केली आणि आपली भाजी बघा ही तयार झालेली आहे. मागे बस झालं, चला चला झाला नाश्ता करून. मग अशी त्यांना सूप पण दिला होता चिकनचा. दोघांना पण सर्दी झाले, दोघं पण पावसामध्ये भिजून येतात आणि मग आता त्यांना सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे सूप बनवून दिला होता. आता आहेत व्यवस्थित आहेत. बस झालं आता, बस झालं, बसा आता तिथे, चला पाणी प्याने. बघ हा बघ हा बरा आमचा. हां बसा तिथे, बस बस. आणि आता माझं बघा पुढचं काम, त्या टाकीमध्ये गहू आहेत ते मला आता साफ करून घ्यायचे पटापट. मला वाटतं असतील 15 किलो तरी असतील. तिथे ना ऊन येते ना म्हणून ते डबे ना आणि ती टाकी तिथे ठेवलेली आहे. नाश्ता नाही करायचा आहे, ऐकलं काय? नाश्ता नाही करायचा आहे, खायचं नाही. वाजले किती? फोन संपतोय की नाही? वाघ्या बसा खाली गपचूप एक साईडला. तर गहू साफ करायला बरोबर 2 तास गेले माझे. म्हणजे रोज रोज थोडं थोडं म्हटलं साफ करण्यापेक्षा आजच म्हणजे एकाच दिवसात हे काम पूर्ण होऊन जाईल या विचाराने आजच सगळं करून घेतलं. बाकीची जी इतर कामं होती ना घरात ती सगळी करून झाली होती, पण बाहेरचं काम मात्र मी आज बाजूला ठेवलं. कुणालचे बाबा बाहेरचं काम करत होते, त्यांचं काम चालू होतं त्यावेळेस मी गहू साफ करत होते ना तेव्हा. आणि ऊन आहे ना बऱ्यापैकी आलं होतं, म्हणजे ऊन पाऊस ऊन पाऊस चालू होतं, पण जेव्हा मी गहू साफ करायला घेतले त्यावेळेस ऊन होतं, म्हणून थोडा वेळ म्हणजे एक अर्धा तास तरी उन्हामध्ये म्हटलं दाखवायला पाहिजे, पण मग उन्हामध्ये सुकत घातले गहू ते.
लक्ष ठेव, खाऊता येईल आपले गहू खायला, लक्ष ठेवा, लक्ष ठेव. तर इकडे उन्हात जाऊ नको, चल. चल ये.
हा वारा अजिबात नाही, गरमी व्हायला लागली. वातावरण बघा कसं एकाएकी सगळं चेंज झालेलं आहे. सकाळी खूप सुंदर वातावरण होतं आणि आता असं वाटतंय ना, म्हणजे ऊन बघा पडलंय ना, आता थोडंसं कमी झालंय, त्याच्यामुळे असं गरम वाटतंय.
आता मी इथे बसले होते जरा 5 मिनटं. गहू आपले सुकतायत, त्याची राखण माहिती का कोण करणार आहे? तो बघा कोपऱ्यात झोपलाय ना शेरू. खारुताई येणार इथे. आपण असं काय सुकत वगैरे घातलं ना तर खारुताई येत ना, त्या पटकन धावत धावत येतात. आणि भरपूर खारुताई आहेत आपल्या इथे, पण शेरू की नाही लगेच जातो त्यांना पकडायला, त्याला बांधून नाही ठेवलेलं आहे. म्हणजे आपली एक प्रकारे तो राखण करणार आहे गव्हांची. आणि पाऊस पण येईल की नाही तर थोडंसं लक्ष ठेवावं लागणार आहे. न एक दोन ऊन दाखवणं गरजेचं झालं आहे गव्हाला. तर आता मला दुपारचं जेवण करायचं. जेवण फारसं असं काही करायचं नाही आहे. डाळ फक्त फोडणीला घालायचे, वाघ्या शेरू यांच्यासाठी पण थोडंसं. आणि कालची ना भाजी आहे, केळ्याची भाजी केली होती काल, ती थोडीशी आहे वाटीभर. तर माझा विचार चालला आहे की त्याचेच ना पटकन पराठे बनवते एक दोन. कुणालचे बाबा काही जेवणार नाही आहेत, कारण सकाळी ती भाजी बघा केलेली ना पालेभाजी, त्यांना भरपूर आवडते, मिक्स पालेभाजी. त्याच्यामुळे ते आता मला म्हणाले की मला जेवायला नको आहे, त्यांनी पोटभर सकाळी नाश्ता केला होता. म्हणजे फक्त माझ्यापुरतं बनवायचं आहे. तर पटकन एक दोन पराठे की नाही मी बनवून घेते. दाखवते तुम्हाला. भाजी ना केळ्याची केली होती, फक्त रायजिराची फोडणी देऊन, म्हणजे मला आवडते, त्यांना आवडत नाही कुणालच्या बाबांना, त्याच्यामुळे थोडीशी राहिली होती. तर म्हटलं फेकायची कशी, म्हणून मग फ्रीजमध्ये ठेवली होती. म्हटलं आत्ता बनवते पटकन. पीठ माझ्याकडे आहे मळलेलं, सकाळी थोडंसं पीठ आहे ना मी जास्त मळून ठेवलं होतं, म्हटलं आता दुपारला मला होऊन जाईल. आणि ब्लँकेट टाकायचं आहे धुवायला, म्हणजे अंथरुणं बघा धुवायला घेतलीत मी कालपासनं. तर जाडं एक ब्लँकेट आहे, सकाळी भिजवणार होती पण पाऊस पडत होता म्हणून मी म्हटलं आधी इतक्यात नको म्हणून थांबले होते, पण आता घेते भिजवून, कारण मला वाटत नाही आता पाऊस जास्त पडेल असं, पडला तर संध्याकाळी पडेल, त्याच्यामुळे ते एक काम आहे.
आणि ऊन बघा किती पडलंय.
तुला म्हणून म्हटलं, कारण तिकडनं आवाज येतो, तिकडनं आला बघ पाऊस. तिकडे आवाज येतो ना, हा तिकडनंच आलाय पाऊस. तिथे पडला जरा जरा, तो पुढे सरकला, तो जाणार.
तर ब्लँकेट इथे मशीनमध्ये मी टाकून घेतलं, म्हणजे एकीकडे ब्लँकेट धुवायला टाकलं आणि दुसरीकडे पराठे ना तयार करायला सुरुवात केलेली आहे. तर ही बघा आपली केळ्याची भाजी, त्यात मी आता काय काय टाकलं, म्हणजे थोडंसं आपल्या आवडीचे मसाले असेल ते सर्व टाकायचे. तर इथे चाट मसाला टाकलेला आहे, चिली फ्लेक्स टाकला आहे, थोडीशी साखर, थोडंसं मीठ, आणि तुम्हाला जर का आवडत असेल तर लिंबाचा रस पण तुम्ही टाकू शकता, कोथिंबीर टाकू शकता. आणि चांगलं असं कुस्करून घ्यायचं. आता ही केळ्याची भाजी बघा डायरेक्ट फोडणीला टाकली होती, त्याच्यामुळे थोडीशी अशी कुस्करावी लागणार होती. तर अगोदर हाताने सगळं मिक्स करून घेतलं आणि नंतर ते मॅशर आहे ना त्याने सगळं मॅश करून घेतलं व्यवस्थित. आता ही केळ्याची भाजी आहे म्हणून नाही तर तुम्ही कोणती पण भाजी असेल ना, उरलेली बघा भाजी असते, तर ती अशा पद्धतीने तुम्ही सुकी भाजी या पराठे वगैरे तुम्ही बनवू शकता.
त्याच्यामुळे ट्राय करून बघा. अगदी पालेभाजी जरी असेल ना तरी पण अशा पद्धतीने तुम्ही अजून मसाले वगैरे किंवा अजून काही त्यात ॲड करून असे छान प्रकारे असे पराठे तयार होतात. तर इथे जे पीठ होतं ना ते गोळे तयार करून घेतले मी. आता हे पीठ की नाही चपातीचं होतं, त्यात मीठ नाही आहे त्या पिठामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं मीठ मी त्या भाजीमध्ये की नाही टाकलेलं आहे आणि व्यवस्थित असे भरून लाटायला सुरुवात केलेली आहे. सकाळी की नाही चपात्या केल्या आणि पोलपाट आता होता ना ते घासायला टाकलं होतं, त्याच्यामुळे पोलपाट असा ओला होता. तर हे भाजी कापायचं जे पॅड आहे त्याच्यावरच मी ते लाटायला सुरुवात केली आणि छान प्रकारे जमलं हो लाटायला. मस्त वाटत होतं लाटायला, म्हणजे पोलपाट हवा आहे असं गरजेचं आता वाटत नाही आहे. तर इथे लाटून घेतलं आणि आपलं जे नॉर्मल तेल किंवा तूप आवडत असेल तर तूप टाकून शेकून घ्यायचे. आणि कोणाला जर का हे आवडत असेल तर काय बरं म्हणतात त्याला, अमूल बटर. तर कुणालच्या बाबांना की नाही अमूल बटर भरपूर आवडतो, त्यांना असं तेलकट तुपकट असतं ना, चमचमीत असे पदार्थ त्यांना भरपूर आवडतात. मला वाटलं कुठं बाहेर गेला का काय, वाढते ना मी. तर ही बघा ही चटणी, गोड चटणी, तिखट चटणी, त्याची मी बनवून ठेवते फ्रीजमध्ये, म्हणजे मला बरं पडतं मग. आणि कुणालच्या बाबांना मी रेडी केलेलं आहे खाण्यासाठी. <laughs> मी माहिती काय केलं, माझ्यासाठी पराठे बनवून ना त्याला मी तेल लावलं आणि त्यांच्यासाठी काय लावलं आहे अमूल बटर, त्यांना आवडतं ना, त्याच्यामध्ये वासाने ते तयार झालेत खायला. बाकी ते छान असे असे उरलेल्या भाज्यावर असतात ना, कोणती पण भाजी असू दे, अशा प्रकारे पराठे पटकन बनवून घ्यायचे, खूप छान लागतात. आणि दोन्ही चटण्या एकत्र करायच्या मिक्स, चवीला भारी लागतात खूप. चला बसा जेवायला. तर दुपारचं जेवण झाल्यानंतर दुसरं पुढचं काम काय तर किचन आवरायचं. भांडी वगैरे सगळी बघा माझी इथे घासून झालेली आहेत. आणि एक्स्ट्रा काय तर डबा आहे ना पिठाचा, तो रिकामी करून ठेवला होता, दळण काढायचं ना, त्याच्यामुळे आता म्हटलं डबे वगैरे घासून घ्यायचे, म्हणजे मग दुसऱ्या दिवशी मग बरं पडतं मग दळण वगैरे ठेवायला. तर इथे डबे वगैरे घासून स्वच्छ पुसून आहे ना फॅनखाली सुकत ठेवलं होतं, कारण आता पाऊस आहे तर डबे वगैरे असे पटकन असे सुकत नाही. आणि त्याच्यानंतर म्हणजे सगळं काम झाल्यानंतर आज मी भरपूर असा आरामसुद्धा केलेला आहे. जवळजवळ अर्धा तास मी आहे ना आज झोपले होते.
थोडंसं मी एकदम 10 फुलं देणार तुला.
रेंज नाही,
नेटवर्क आहे.
रेंज अशी येते जाते, येते जशी घरात होते ना तसंच बाहेर पण होतं.
हा हा, राहू दे, तिथे पूर्ण होईल, तिथे काय करू नको, लगेच येईल. वारा आला ना तर पटापट येते तिथे.
पण ते व्हिडिओचं पण ए बाई, हे इथं तुळशीचं पडलंय बघ, चांगलं मोठं मोठं आहे हे.
काय? हा
हे आपल्याला कामाला येईल त्या वालीच्या शेंगांच्या इथं. काढू का? एक नाही बाबा, तुळशीचं हे रोप, ते मोठं रोप होतं ना तुळशीचं, हा सुक बघते, मस्त आहे शेंगांचे, ते लावायला चांगलं आहे.
सुका ते मीच टाकलं, झुपका असेल. ए चल घर.
ए बागा इथे ते घे ना आतमध्ये, एवढं चांगलं जवळ आहे तिथे लावलास ना, ते तिकडचे आहे ना कोपऱ्यात
अरे भूमी घर तुम्ही करते आता.
ते काय काढते काय राहते आपण.
ते मीच टाकलेलं ते आपलं ते.
हा मग घे ते.
आपल्याच तुळशीचे आहेत ते.
का अरे भूमी करूक चांगला हा.
भूमी नाही, ते हे करा लावायला, शेंगांना लावायला होईल ना,
ती काय बोलता, ते वालीची शेंग लावली आहे ना,
हा.
वेल चांगली.
थळ्याशी खुटून टाकायची, मग ती वेल त्याच्यावर जाईल ना सर्व वालीची शेंग.
हा, तरी चालेल.
तिकडची आहे ना काटल्या तिकडची छोटी, त्याला लावून टाक.
हा. हम्म.
कामाला.
जा दोरी करायला लागेल आता.
आता रेंज बघायला, रेंज कुठं आहे?